चोपडा तालुक्यातील आमोदा या गावाजवळ भुसावळ ते faijpur रस्त्यावर मोर नदीच्या पुढे आयसर ट्रक आणि इतर दोन ट्रक अशा तीन वाहनामध्ये दिनांक अठ्ठावीस मे बुधवार रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास अपघात घडला. या अपघातामध्ये तब्बल चौदा जण जखमी झाले आहे, तर दीड तासपर्यंत या रस्त्यावरील वाहतूक ठप्प होती. दरम्यान या अपघात संदर्भात दिनांक अठ्ठावीस मे बुधवार रोजी दुपारी साडेबारा वाजता faijpur पोलिसात नोंद देण्याचे काम सुरू झाले होते. yawal तालुक्यात आमोदा हे गाव आहे. आमोदा गावापासून मार्गस्थ होणाऱ्या faijpur ते भुसावळ या रस्त्यावर मोर नदी आहे. या नदीच्या पुढे मालवाहू ट्रक क्रमांक एम एच अठरा बी जी एक्क्याऐंशी चाळीस व दुसरा मालवाहू ट्रक क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी एक्क्याण्णव एक्केचाळीस हे एकामेकाला ओव्हरटेक करत होते. दरम्यान ओव्हरटेक करत असताना आयसर ट्रक क्रमांक यू पी त्र्याऐंशी सी टी एक्क्याऐंशी बावीस याला जाऊन एक ट्रक धडकला आणि नंतर आयसर झाडावर जाऊन धडकली. या वाहनात मजूर होते. या वाहनातील मजूरसह चालक असे चौदा जण यात जखमी झाले. जखमींमध्ये एकनाथ कोळी, सोपान कोळी, मंगला सुरवाडे, रितिक पांडे, रामा तायडे, मधुकर कोचुरे, रंजना कोळी, सागर गाढे, माया जाधव, अमर जाधव, परमिला कोळी, सुशीला कोळी, नंदा गाढे, सचिन जाधव यांचा सहभाग आहे. दरम्यान अपघातानंतर या रस्त्यावर सुमारे दीड तास वाहतूक कोंडी झाली होती. या अपघाताबाबत माहिती मिळताच faijpur पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले व त्यांनी तातडीने जखमींना वेगवेगळ्या रुग्णालयात हलवले आहे. तर या मार्गावरील रहदारी देखील आता सुरळीत करण्यात आली आहे. faijpur पोलिसात अपघाताची नोंद घेण्याचे काम सुरू आहे.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सी सी टी व्ही यंत्रणा. पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग. इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
बामनोद रोड ये आयसर लागला का किल्ला भाऊ? अरे बहुत खतरनाक लगे रे रे बाप. दौरस.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स. हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.